नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आयुष्यामध्ये एकटे पडले असाल, जर तुम्ही निराश असाल, जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे टेन्शन असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंट नक्की करून मला सांगा. ज्या लोकांनी तुम्हाला आयुष्यामध्ये भरपूर त्रास दिला, दुःख दिले, त्यांना पण मिळेल, विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी तुम्हाला पण मिळेल. जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपले हसूसुद्धा विसरतो. जेव्हा शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे तर आत्तापासून एकटं राहणं का शिकू नये? जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेड आणि बावळट समजतात. कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवला जातात, कारण लोकांना जसे वाटते की तसे तुम्ही वागत नाही. कधीही दुसऱ्याचं बोलणं ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची कधीही गरज पडत नाही. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जी पैसे देऊन तुम्ही विकत घेऊ सुद्धा, खरेदी सुद्धा करू शकता. एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव कधीच माफ करत नाही. वेळ असेल तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळ निघून गेल्यावरती तुम्ही बदलले तर त्याला खूप त्रास होतो आणि काही अर्थसुद्धा उरणार नाही. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीची ही वेळ बदलत असते आणि त्यासोबत प्रत्येक व्यक्तीसुद्धा बदलतो. जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यापेक्षा खूप जास्त चांगली असते.
आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलंय. लोक फक्त हेच पाहतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. मन तर अजून जिवंत आहे, फक्त भावना मेल्या आहेत. तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणाला काही फरक पडत नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं थांबवा आणि जीवनामध्ये आनंदी आणि नेहमी खुश राहा. या जगाला खोटे लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल खूप राग येतो. जे लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतर सुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करतात, अशी लोकं देवाला सगळ्यात जास्त प्रिय असतात. या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलाल ते करून दाखवलात. कोणी तुमचं कितीही जवळचं असेल तर सगळ्यात आधी तो स्वतःचा फायदाच पाहतो. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिले जात नाही. आपला तोच असतो जो कुणीही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुखी आहे पण तोंडावर हसू ठेवावं लागतं. महाभारतातील कर्णानंतर एकच वकील असा आहे जो चुकीचा असून सुद्धा तुमची साथ देतो. अडचणीच्या आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणीवरती ज्याने पाय ठेवला तो आयुष्यामध्ये जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावरती घेतल्या ठेवला तो आयुष्यामध्ये नेहमी हरला. कधी कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच असतो.
या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, दुसरे जळणारे, तिसरे स्वार्थी आणि चौथे मतलबी. असे लोक कोणत्याही व्यक्तीचे बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे काही तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय कोणाचेच होऊ शकत नाही आणि त्यांच्या आईवडिलाचे पण ते नसतात. ज्यांना स्वप्न पाहायला रात्र आवडते, ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला त्यांना दिवस छोटा वाटतो. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरोसा पण तोडलेला असतो. काही लोक येतात तुमचं दुःख कमी करायला, पण तेव्हा जेव्हा तुम्ही आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यापेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले की तुम्ही सगळ्यांपेक्षा वाईट आहात असं ठरवलं जातं. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा. अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. जेव्हा मन नाराज कोणत्या आपल्या व्यक्तीवर असेल तर आपला माणूस ओरडत नाही तर तो रडतो. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो त्याच्या प्रेमात सुद्धा डंकच मारेल. काही लोक या विंचूसारखे असतात.
तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला तुमच्या कामावरती गर्व असेल. ज्या कपड्याचा रंग गेला असेल ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जे लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या आयुष्यातून आणि मनातून सुद्धा काढून टाका आणि सांभाळून राहा. लोकांपासून रोज रंग बदलत असतात. या लोकांचे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर त्यांच्या बोलण्याची सवय बदलून जाते या लोकांची. त्रास आपोआपच कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपेक्षा अपेक्षा करणं बंद केलं ना की आपलं आपच अपेक्षा कमी होतात. स्वभावामध्ये शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. प्रत्येक नात्याच्या काहीतरी मर्यादा असतात, पण काही काही गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणे बरोबरच असते. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण काही दुःख अशी असतात जे आवाजात.
जे आवाज पण हिरावून घेतात. 43. प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. 44. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो.
काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपलं सगळं गमावून बसतो.
45.
जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्या त्या लोकांपासून दूर राहायला शिका.
जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका.
त्यांना त्रास द्यायला जाऊ नका.
46.
कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती जर भंग होत असेल, समाधान कधी घालवू नका.
कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवून घेऊ नका. 47.
महालामध्ये येऊन घर विसरतात आजकालचे लोक.
महालामध्ये येऊन घर विसरतात.
थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकी विसरतात.
आजकालचे लोक थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकीच विसरतात.
ज्याचं मन स्वच्छ असतं बऱ्याच लोक वेळा अशा लोकांना नाकारलं जातं.
48. ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं.
49. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो.
कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक आहे की नाही हे बघितलं पाहिजे. अपेक्षा फक्त चुकीच्या लोकांकडून ठेवतो आणि हेच आपण ठेवलं नाही पाहिजे. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल.
50. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल.
काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःला समजेल की कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची किती किंमत आहे.
काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय व्हॅल्यू आहे. 51.
आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, मुद्दा आहे मनाचा.
आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही.
मन शिल्लक राहिलं नाही तर काय करणार? या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो जो तुम्हाला विचारून करतो.
52.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.